नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांची राज्यातली राजकीय कारकीर्द आता अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे संकेत महाराष्ट्राच्या राजकारणातून मिळू लागलेले आहेत. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत भाजपाला मोठे हादरे बसले तेव्हापासूनच राजकारणाची सारी सूत्र आपल्या हातातून निसटून चालल्याचा विषाद खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या देहबोलीतून दिसून येत होता. वरकरणी लोकसभा निवडणुकीतला पराभव हा तसा फारसा गंभीर नाही असं ते सतत भासवत राहिले, पण निक्षून पाहणाऱ्यांना मात्र त्यांचा हा आत्मविश्वास पूर्णपणे डळमळीत झाला असल्याचं दिसणार होतं. निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका जाहीर केल्या तेव्हाच खरं म्हणजे महाराष्ट्रात देखील निवडणुका जाहीर व्हायला हव्या होत्या, कारण 2019मध्ये या निवडणुका एकाच वेळी झाल्या. दोन्ही विधानसभांची मुदत एकाच वेळी संपणार होती, त्यामुळे नवीन विधानसभा देखील एकाच वेळी अस्तित्वात येणं हे देखील वैधानिकदृष्ट्या आवश्यक होतं, पण तसं घडलेलं नाही. हरियाणामध्ये आज भाजपाची स्थिती चांगली नाही असं म्हणतात. उलट तिथल्या 90 जागांसाठी काँग्रेसमध्ये मात्र 2000हून अधिक इच्छुकांनी गर्दी केलेली आहे. ही स्थिती पाहिली की हरियाणामध्ये काँग्रेस पक्ष जिंकण्याच्या पूर्ण शक्यता निर्माण झालेल्या असाव्यात असं दिसतं, तर भाजपाची तिथं निवडणूक हरण्याची शक्यता असूनही सरकारनं तिथं निवडणुका घेण्याची हिंमत केली आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका मात्र लांबणीवर टाकल्या. महाराष्ट्रात सध्या पाऊस आहे आणि नंतर सणासुदीचे दिवस आहेत अशी काहीतरी फुटकळ कारणं देत निवडणूक आयोगानं या निवडणुका लांबणीवर टाकण्याचं ठरवलं आहे. या घटनेचा राजकीय अर्थ एकच की महाराष्ट्रातली परिस्थिती ही कदाचित हरियाणापेक्षाही धोकादायक ठरू शकते हे भाजपाच्या लक्षात आलेलं आहे. महाराष्ट्रात भाजपाचे सर्वात विश्वासू आणि कर्तबगार नेते म्हणून श्रेष्ठींनी आजवर नेहमीच देवेंद्र फडणवीस यांना बळ दिलेलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपली चूक झाल्याचं कदाचित पक्षाच्या लक्षात आलं असावं आणि आज फडणवीस कितीही आत्मविश्वासानं बोलत असले तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायला पक्ष मात्र तयार नाही. म्हणूनच महाराष्ट्रातल्या या निवडणुका अशा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. या बदलत्या स्थितीत फडणवीस यांच्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताकद द्यावी, सरकारी योजनांच्या माध्यमातून शिंदे हेच महायुतीचे उमेदवार असतील असा संकेत द्यावा. शिंदे हे मराठा आहेत हे ठासून सांगत मराठ्यांना चुचकारावं आणि फडणवीस यांच्याबद्दल असलेला असंतोष थोपवावा अशी काहीशी व्यूहरचना आज भाजपानं आखलेली आहे.
लोकसभा निवडणुकींच्या निकालानंतर शिंदे आपलं स्वतःचं नेतृत्व पुढे रेटताना आपल्याला दिसत आहेत, तेही या साऱ्या बाबींमुळंच. त्यावरून आता फडणवीसांच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्यकारभार करण्याचे आपले दिवस संपलेले असून आपणच सिंहासनस्थ व्हावं हे त्यांनी ओळखल्याचं स्पष्टपणे दिसतं. मुख्य म्हणजे महाराष्ट्र भाजपामध्ये आज निर्माण झालेली सक्षम नेतृत्वाची पोकळी भरून काढण्याकरता भाजपाकडे तयार असं नेतृत्व नाही आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या निवडणुका लांबणीवर टाकून भाजपानं एकनाथ शिंदे यांना निवडणुकीच्या तयारीसाठी वेळ दिलेला आहे, अशी ही काहीशी स्थिती. महाराष्ट्राचं नेतृत्व फडणवीस यांच्याकडून शिंदेकडे सोपवलं जाणं हे सत्तांतर देखील सहजपणे करता यावं यासाठीही अर्थातच वेळ हा लागेल. ते सगळं नीट व्हावं म्हणून अगोदर योग्य ती पार्श्वभूमी तयार करावी लागेल. जनमानसात शिंदे यांची खरी ओळख ही शिवसेनेचं अपहरण करणारे नेते म्हणून आज आहे. ही त्यांची ओळख पुसली जाणं महायुतीसाठी गरजेचं आहे. मुळात शिंदे हे एक अतिशय सच्छील गृहस्थ आहेत. ते ठाकरेंसारखे घरकोंबडे नाहीत. उलटपक्षी त्यांना तर घरी जायला देखील वेळ नाही, एवढे ते लोकप्रिय नेते आहेत. उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा ते अधिक कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत आणि फडणवीस यांच्यापेक्षा ते कदाचित कांकणभर अधिक असे म्हणावे असे हिंदू देखील आहेत. हे सारं आता मधल्या काळात ठासून लोकांना सांगितलं जाईल. थोडीशी अशी वातावरण निर्मिती झाली की त्यांना महायुतीचे नेते म्हणून मान्यता दिली जाईल. हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर यांनी हे महाराष्ट्रातल्या फडणवीस यांच्यासारखाच राजकीय बट्ट्याबोळ तिथं करून ठेवलेला होता. लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत राज्य करायचं असतं हे भाजपाच्या लोकांना कळणारं नाही. आपला स्वतःचा एक अजेंडा ठरवायचा आणि आपल्याच स्वयंसेवी धुंदीत राज्य करायचं ही या लोकांची शैली. महाराष्ट्रातील फडणवीसांनी हेच केलं. निव्वळ घोषणा आणि घोषणांचा बाजार, कधी जलयुक्त शिवार तर कधी समृद्धी महामार्ग तर कधी बुलेट ट्रेन, हे यांचे कार्यक्रम. लोक आणि लोकांचे प्रश्न काय, समस्या काय ते त्यांनी कधी समजून घेतलेलंच नाही. तशीच बाब खट्टर यांची. तिथले सारे लोक नाराज होते, पण भाजपाने ते सारं वेळीच ओळखलं. खट्टर यांना बदलण्यात आलं. त्यांच्या जागी ज्यांना राजकीयदृष्ट्या तसं म्हणाल तर काहीही वजन नाही अशा नायब सिंग सैनी यांचा राज्याभिषेक तिथं झाला. सैनी हे या मागासवर्गातल्या एका तळागाळातल्या कार्यकर्त्याला भाजपानं न्याय दिला. सैनी हे कसे लोकांशी नाळ जोडलेले नेते आहेत असं महिमामंडन आज हरियाणात त्यांच्याबद्दलचं केलं जात आहे. थेट तसंच आता महाराष्ट्रात देखील होऊ घातलं आहे. माध्यमांमध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्या योजनांचाच बोलबाला राहील ही काळजी आज भाजपाचे सारे राजकीय व्यवस्थापक घेताना दिसत आहेत. मित्रो, इंडिया टुडे आणि CSDS या माध्यमसंस्था आता आपल्या चांगल्याच परिचयाच्या झाल्या आहेत. 2014 पासून केंद्रीय राजकारणात मोदी आणि नवभाजपाचा जो काही उदय झाला त्यात या संस्थांचा कॉर्पोरेट सहभाग हा अतिशय मोठा. त्यांच्याकडून सतत वर्षभर बड्या राजकारण्यांच्या लोकप्रियतेबद्दलचं सर्वेक्षण हे नियमितपणे केलं जातं. या संस्थांच्या ताज्या अहवालात भाजपाची किंवा NDAची स्थिती आता किंचित सुधारल्याचं आता ते म्हणतायत. राष्ट्रीय स्तरावर मोदी यांची लोकप्रियता जवळपास लोकसभा निवडणूक काळात जेवढी होती तशीच राहिली, पण त्याचवेळी राहुल गांधींची लोकप्रियता ही आता वाढती असल्याचं निरीक्षण या संस्थांनी नोंदवलेलं आहे. त्याचवेळी महाराष्ट्रात मात्र एकनाथ शिंदे यांना चांगली स्वीकारार्हता असून त्यांचं काम हे 35% लोकांना पूर्णपणे समाधानकारक वाटतं, तर सुमारे 31% लोकांना आंशिकरित्या त्यांचं काम समाधानकारक वाटतं असं या सर्वेक्षणाचं म्हणणं आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रातल्या 66% लोकांनी शिंदे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलेलं असल्याचं ते सांगतात. इंडिया टुडे आणि भाजपा टुडे यांचे आजवर असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी भाजपाला देऊ केलेल्या 400 जागांचा सारा इतिहास पाहिला तर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये या संस्था घाऊक भूमिका बजावणार हे स्पष्ट होतं. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांना दिलं जाणारं बळ हे आपण राजकीयदृष्ट्या ओळखायला हवं. आश्चर्याची बाब ही की या सर्वेक्षणांनी महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं रेटिंग शोधून काढलेलं आहे, पण देवेंद्र फडणवीस यांचं रेटिंग काय हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही. थोडक्यात कॉर्पोरेट मीडिया आत्तापासून कामाला लागला आहे. महायुतीचे नेते म्हणून एकनाथ शिंदे पुढे येणार असतील तर आता महाविकास आघाडीला देखील आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावाच लागेल असा एक प्रकारचा नॅरेटिव्ह देखील बडी माध्यम घराणी आता चालवू पाहत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीचा उमेदवार अगोदर ठरवण्याची मागणी केली आणि त्या प्रकारच्या बातम्या सध्या जागोजागी दिसतात. उद्धव ठाकरे यांची तशी मागणी असली तरी काँग्रेस संस्कृतीमध्ये मात्र तसं होणार नाही. हे सारं सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. असं असूनही माध्यमं मात्र स्वतःहून हा सारा मुद्दा चर्चेत ठेवणार असतील तर आघाडीत भांडण लावण्यासाठी हे सारं केलं जाते का असं विचारलं जाईल.
थोडक्यात महाराष्ट्रात महायुतीचं नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्याकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राच्या राजकारणातून थेट उचलबांगडी होण्याचीही वेळ आता आली आहे. सारी बडी माध्यमं, भाजपाच्या निकटची माध्यमं तसेच संकेत देत आहेत. म्हणजेच ही माध्यमं देखील आता पुढल्या राजकारणात आपली भूमिका बजावण्यासाठी सज्ज झाली आहेत असं देखील आपल्याला म्हणता येईल. पण असं असलं तरी एकनाथ शिंदे हे भाजपाच्या गळ्यातले ताईत वगैरे आहेत असं मानण्याचं कारण नाही. राजकारणात नेहमी त्या त्या वेळची गरज ओळखली जाते आणि गरजेनुसार बुद्धिबळाचे पट खेळते ठेवले जातात. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून नेमताना भाजपानं तात्कालिक राजकारणाची गरज म्हणून शिंदेंच्या मस्तकावर मुकुट चढवलेला होता. कारण तेव्हा शिंदेंना एखादं मंत्रिपद देऊन देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं असतं तर शिवसेना फोडून सत्ता घटवल्याचा थेट आरोप भाजपावर झाला असता. त्या पापातून भाजपाला वरकरणी सुटका हवी होती. म्हणून सत्तेसाठी नव्हे तर हिंदुत्वासाठी आम्ही हे फोडाफोडीचं राजकारण केलं असं नंतर भाजपाचे लोक सांगत राहिले. तेव्हा शिंदे हे अल्पकालीन मुख्यमंत्री असून कधीही वेळ आली की आपण स्वतः मुख्यमंत्री होऊ असा काहीसा विश्वास तेव्हा फडणवीस यांना निश्चितपणे होता. पण राजकीय परिस्थिती सुधारण्याऐवजी सतत बिघडत गेली आणि शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून सातत्यानं जीवदान मिळत राहिलं. शिंदे म्हणूनच आज असे एक नशीबवान मुख्यमंत्री ठरलेले आहेत. विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं शिंदे यांनी आपला दावा आता अधिक मजबूत केलेला आहे. हे सारं राजकारण जे घडतं आहे त्याचं मूळ कारण असं आहे की भाजपाचं महाराष्ट्रातलं आजचं राजकारण हे पूर्णपणे विस्कटलेलं आहे. स्वतःच्या बळावर निवडणुकांना सामोरं जाण्याचं बळ भाजपाकडे नाही. ज्या ज्या लोकांना विरोधी पक्षातून आयात करण्यात आलं त्यांची निवडणूक जिंकून देण्याची क्षमता नाही. त्यामुळे जे कोणी सहज उपलब्ध असतील त्यांना धरावं आणि आपलं राजकारण पुढे रेटावं या प्रकारचं कामचालऊ धोरण स्वीकारणं आज भाजपासाठी गरजेचं झालेलं आहे. पण हे सारं केलं तरी भाजपाला मात्र या विधानसभेत यश मिळण्याची खात्री अजूनही नाही आणि म्हणूनच निवडणुका लांबणीवर टाकून वेळ घेण्यात आलेला आहे. याउलट महाविकास आघाडीमध्ये मात्र आज कमालीचा आत्मविश्वास आहे. त्या आघाडीत काय राजकारण चाललं आहे, काय काय होऊ शकतं याबद्दलची चर्चा आपण पुढल्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे करणार आहोत. आजचा व्हिडिओ या ठिकाणी इथंच संपवतो आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर.